नन्हई सरांना विनंती की त्यांनी या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं.
आजच्या या कौटुंबिक सत्काराच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, ज्येष्ठ पत्रकार, काहीतरी आगळं वेगळं वैशिष्ट्य असल्याशिवाय एक समाजभूषण निर्मिती होत नाही आणि ते वैशिष्ट्य काय हेच मी थोडक्यात सांगतो, फार वेळ घेणार नाही. माझा दीपक भाऊचा संबंध 1994मध्ये, जेव्हा मी इथे शहरात नोकरी करत असताना तिथे चिखलीमध्ये आलो आणि अनुराधा परिवारात एक प्राध्यापक म्हणून नोकरी स्वीकारली. त्याच वेळेस कर्मयोगी तात्यासाहेब या आपल्या चिखली परिसरातील एक नवनिर्माते म्हणूया, यांच्यासोबत मी कार्याला सुरुवात केली आणि त्यासोबतच त्यावेळेस माननीय दीपक भाऊसुद्धा हे त्यांच्या कृपाछत्राखाली किंवा त्यांच्या मार्गदर्शनाखाली येथे कार्य करत होते. तो आमचा पहिला भेटीचा प्रसंग. त्यानंतर सातत्यानं वेळोवेळी आता मी त्याच परिवारात असल्यामुळं, तिथेच कार्यरत असल्यामुळं नेहमीच भेटी व्हायच्या. पण त्या भेटी होत असताना त्यांचा जो दृष्टिकोन, व्हिजन ज्याला म्हणूया, ती व्हिजन समोर यायची. ते शांत नव्हते. त्या दिवशीपासून आजपर्यंत मी त्यांना कधी शांत बघितलेलं नाही, आजही नाही. ही काही जी अचिव्हमेंट सर्वांनी आता जी वर्णन केलेली आहे की सहकार क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, आर्थिक क्षेत्र असेल, अनेक क्षेत्रामध्ये जी काही प्रगती केलेली आहे, जे काही यश मिळवलेलं आहे, ते यश मिळून सुद्धा ते आजही शांत नाही.